नमस्कार, मी श्वेता Bhirmule आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे खास आपल्या मालवणी पद्धतीमध्ये मच्छी थाली. तर आज मी त्यामध्ये बनवणार आहे राईस, तांदळाची भाकरी, बांगडे फ्राय, बोंबील फ्राय आणि कोलमीचं सार. कोलमीचं सारासाठी आपल्याला एक वाटी नारळ घेणार आहे आणि संकेश्वरी मिरच्या दहा एक, एक कांदा तो फोडणीसाठी अर्धा, अर्धा वाटपासाठी आणि एक टोमॅटो याच्यामध्ये मी वाटपामध्येच घालणार आहे. दोन लसणीच्या पाकळ्या, हे मिरचे भिजत घालूया म्हणजे ते चांगले भिजून बारीक होतात मग वाटपामध्ये. तोपर्यंत हे भिजेपर्यंत आपण मच्छी आणि साफ करून घेऊया. हे बोंबील साफ करून घेतले, तर आता कोंब कोलमींना थोडंसं मीठ लावतोय, मीठ घालून ठेवतोय थोडं. आणि हे बांगडे आणि बोंबील आपण मसाले लावून ठेवूया. याच्यामध्ये मी थोडी अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे. आणि कोकम आगळ, मच्छी जास्त असं म्हणून दोन चमचे, दोन ढाकण चमचे. तो तिथे कुकरमध्ये भा भात लावून घेतले आणि आता याच्यात थोडं थोडं एक चम दोन चमचे याच्यात घालतोय. थोडं ठेवलं ते नंतर आपण आणि मीठ अर्धा. आगळमध्ये मीठ असतं म्हणून त्याच्यामध्ये मीठ थोडं अर्ध. हे आपली आता हे सा बाजू इथे मी बाजूक ठेवतोय आणि हे वाटप लावून घेतोय साराचं. तर वाटपामध्ये मी डायरेक्ट आधी मिरचीच लावतोय, म्हणजे ते मिरची चांगले मिरचीचे बिये वगैरे चांगले बारीक होते. आणि त्याच्यामध्ये ते तिरफळ टाकले भिजत ती, त्याच्यामध्ये दोन अद्रकचे आणि एक टोमॅटो.
हे आता आपण लावून घेऊया मिक्सरला. एक चमचा तेल, कांदा. इथे मी थोडं पाणी गरम करून घेतलंय तांदळाच्या भाकरीसाठी, म्हणजे कसं भाकरी नरम होतात मस्त. तर आपण वाटप करूया. असं तेलात परतवलं ना काही छान कलर येतो त्याला. थोडी उकळी आली ना काही आपण कोलमी टाकूया त्यात, म्हणजे असं. आता आपण त्यात कोलमी टाकूया आणि हे दोन तीन कोकम, चवीनुसार मीठ. तर एक चमचा टाकते मी, एक चमचा म्हणजे, आणि थोडं रवा, तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ मिक्स घेतलंय. आणि मच्छीला मीठ आधीच लावलंय म्हणून पिठामध्ये थोडंसं मीठ टाकत आहे.
आणि मसाला आधीच लावला आहे, जो थोडा होता उरलेला तो आपण घालूया त्यामध्ये. हे आता आपण मिक्स करून घेऊ. तांदळाच्या भाकऱ्या करायला घेते, त्यामध्ये थोडं मीठ टाकते पिठामध्ये आणि हे थोडं कोमट पाणी करून घेतलंय. ते एक म्हणजे बांग हे भाकरी आपली चांगली नरम होईल. इथे एक भाकरीसाठी तवा ठेवलाय. मस्त अशी फुगली आहे. मी बनवलेलं आपल्या मालवणी पद्धतीतलं मच्छीचं मच्छीचं जेवण. हे भाकऱ्या, एक कोलमीचं सार, राईस भात, बोंब हे बोंबील, बांगडा बांगडा आणि तोंडासाठी कांदा.